आपलं स्वतःचं अस्तित्व काय? आपण का जगायला हवं? मानवी जीवन ही एक गुंतागुंतीची आणि अद्भुत प्रक्रिया आहे. प्रत्येक माणूस वेगवेगळ्या अनुभवातून जातो. त्याच्या जगण्याला काही अर्थ असतो का? आपण का आहोत याचा शोध घेतो. आपलं स्वतःचं अस्तित्व काय आणि आपण का जगायला हवं या प्रश्नांवर मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केला तर आपल्या जीवनाचा खरा अर्थ समजण्यास मदत मिळू शकते. अस्तित्वाची मानसशास्त्रीय संकल्पना. अस्तित्ववाद, एक्झिस्टेन्शियलिझम ही तत्वज्ञान आणि मानसशास्त्र यांच्यातील महत्त्वाची शाखा आहे. ही विचारधारा जीवनाच्या अर्थावर भर देत असते. प्रसिद्ध अस्तित्ववादी विचारवंत जीन पॉल म्हणतात की "Man is nothing else but what he makes of himself." म्हणजेच आपण स्वतः आपल्या अस्तित्वाचा अर्थ तयार करतो. मानसशास्त्रात अब्राहम मॅस्लो यांनी दिलेल्या स्वप्रत्यक्षीकरणाच्या self ॲक्च्युलायझेशन सिद्धांतानुसार माणूस आपल्या संपूर्ण क्षमतेनुसार विकसित झाल्यावर खऱ्या अर्थाने जीवनाचा आनंद घेतो. अस्तित्वाचा शोध घेण्यासाठी त्याला स्वतःला समजून घ्यावं लागतं. स्वतःच्या गरजा, स्वप्ने, उद्दिष्ट आणि मूल्यांचा विचार करावा लागतो. आपलं अस्तित्व म्हणजे काय? आपण कोण आहोत? आपलं जगणं का महत्त्वाचं आहे? याचा शोध घेण्यासाठी काही महत्त्वाचे घटक विचारात घ्यावे लागतात. नंबर 1, आत्मपरिचय, self आयडेंटिटी आणि आत्मसन्मान, self इस्टीम. प्रत्येक व्यक्तीची स्वतःची ओळख असते. ती तिच्या विचारसरणीवर, संस्कारावर आणि अनुभवांवर आधारित असते. जर माणसाला स्वतःचं अस्तित्व समजलं नाही तर तो गोंधळलेला वाटू शकतो. आपल्याला काय आवडतं? आपले नैसर्गिक गुणधर्म कोणते आहेत? आपण कोणत्या गोष्टींसाठी ओळखले जातो? यासारखे प्रश्न विचारले तर आपली खरी ओळख कळू शकते. मानसशास्त्र सांगतं की आत्मसन्मानाचा अभाव असलेल्या लोकांना जगण्याचा उद्देश मिळवण्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागतात. नंबर 2, नातेसंबंध आणि समाजातील भूमिका. माणूस सामाजिक प्राणी आहे. त्याला कुटुंब, मित्र, सहकारी यांच्यासोबत राहायचं असतं. हे नातेसंबंधच त्याच्या अस्तित्वाला महत्त्व देतात. मानसशास्त्रज्ञ अँड्रू सोलोमन सांगतात की "Connection is what gives a life meaning." जर आपले अस्तित्व इतरांसाठी उपयुक्त असेल तर आपल्याला जगण्याचा खरा आनंद मिळतो. नंबर 3, वैयक्तिक स्वप्ने आणि ध्येय, पर्सनल गोल्स अँड ॲस्पिरेशन्स. जर एखाद्या व्यक्तीला जीवनात कोणतंही ध्येय नसेल तर त्याला आपल्या अस्तित्वाचा अर्थ समजत नाही. ध्येय ठरवल्याने जीवनाला दिशा मिळते. मानसशास्त्रज्ञ विक्टर फ्रँकल यांच्या मते, "Those who have a why to live can bear almost any how." ध्येय असणं म्हणजे आपल्या अस्तित्वाला दिशा देणं. आपण का जगायला हवं? नंबर 1, जीवनाचा अर्थ शोधणे, फाइंडिंग मिनिंग इन लाईफ. मानवाच्या अस्तित्वामागे कोणता तरी अर्थ असतो. जपानी संस्कृतीत इकिगाई नावाची एक संकल्पना आहे, जी सांगते की प्रत्येकजण कोणत्या तरी गोष्टींसाठी जन्माला आलेला असतो. जर माणसाला जगण्याचा अर्थ सापडला नाही तर त्याला नैराश्य येऊ शकतं. म्हणूनच मानसशास्त्रज्ञ आणि तत्वज्ञानी हे सांगतात की जीवनात सतत नव्या गोष्टी शोधल्या पाहिजेत. नंबर 2, स्वतःला सिद्ध करण्यासाठी.
माणसाला सतत स्वतःला विकसित करण्याची संधी असते. जसे झाड वाढतं, फुलतं, तसेच माणूसही शिकत जातो, अनुभव घेतो आणि अधिक चांगला बनतो. नंबर 3, समाजासाठी योगदान देण्यासाठी. आपलं अस्तित्व फक्त आपल्यापुरतं मर्यादित नसतं. आपण समाजाचा भाग असतो. जर आपण समाजात सकारात्मक योगदान दिलं तर आपल्यामुळे इतरांचं जीवनही समृद्ध होऊ शकतं. नंबर 4, जीवनाचा आनंद घेण्यासाठी. माणसाच्या अस्तित्वाचं अंतिम उद्दिष्ट म्हणजे आनंद मिळवणं. मानसशास्त्र सांगतं की जगण्याचा आनंद हा आत्मसंतोषात आहे, बाह्य गोष्टींमध्ये नाही. आपलं अस्तित्व शोधण्यासाठी काय करता येईल? नंबर 1, आत्मचिंतन करा, self रिफ्लेक्शन. दररोज काही मिनिटं स्वतःशी संवाद साधा. स्वतःच्या विचारांवर, भावना आणि कृतींवर आत्मपरीक्षण करा. नंबर 2, नवीन गोष्टी शिका. नवीन कौशल्ये आत्मसात करा. सतत शिकण्याने माणूस विकसित होतो. नंबर 3, नकारात्मक विचार दूर करा. मानसशास्त्र सांगतं की नकारात्मक विचार हे माणसाला स्वतःच्या अस्तित्वाबद्दल शंका घेण्यास प्रवृत्त करतात. नंबर 4, स्वतःच्या जबाबदाऱ्या स्वीकारा. जबाबदारी स्वीकारल्याने आपल्याला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होते. नंबर 5, इतरांना मदत करा. परोपकार केल्याने आयुष्याचा अर्थ अधिक चांगला समजतो. आपलं स्वतःचं अस्तित्व शोधणं ही प्रत्येक व्यक्तीची स्वतःची जबाबदारी आहे. मानसशास्त्र सांगतं की जोपर्यंत माणूस स्वतःला ओळखत नाही तोपर्यंत तो खऱ्या अर्थाने जिवंत नाही. आपण का जगायला हवं याचं उत्तर आपल्याला आपल्या ध्येयांमध्ये, नातेसंबंधांमध्ये आणि अनुभवांमध्ये सापडतं. आयुष्याचं अंतिम ध्येय हे स्वतःला समजून घेणं, इतरांसाठी उपयुक्त ठरणं आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घेणं हाच आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.